या विमान दुर्घटनेमध्ये डोंबिवलीच्या तरुणीचाही मृत्यू झाल्याचं कळतंय. सत्तावीस वर्षीय रोशनी सोनघरेचा या दुर्घटनेमध्ये मृत्यू झालेला आहे. रोशनी सोनघरे विमानाची क्रू मेंबर होती. रोशनीचं कुटुंब हे अहमदाबादमध्ये दाखल झालेलं आहे. तर रोशनी सोनघरे ही डोंबिवलीमधील रहिवाशी होती. ती या विमानाची क्रू मेंबर होती आणि या अपघातामध्ये तिचाही मृत्यू झालेला आहे. तिचं वय हे अवघं सत्तावीस वर्ष इतकं होतं. आता रोशनी सोनघरेचे कुटुंबीय हे अहमदाबादमध्ये दाखल झालेले आहेत. तर या विमान दुर्घटनेमध्ये महाराष्ट्रातील नऊ जणांनी आपला जीव गमावलेला आहे आणि यामधील डोंबिवलीमध्ये तरुणी रोशनी सोनघरे हिचाही समावेश आहे. सत्तावीस वर्षीय रोशनी सोनघरे हे विमानाची क्रू मेंबर होती आणि अपघातामध्ये तिनेही आपले प्राण गमावलेले आहेत. आता तिचा मृतदेह ताब्यात घेण्यासाठी रोशनीचं कुटुंब हे अहमदाबादमध्ये दाखल झालेलं आहे.
Zee चोवीस तास.